आवडते मज मनापासून शाळा, लाविते लळाई जसा माऊली बाळा. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग व इथं जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. माझा विषय आहे ही आवडते मज मनापासून शाळा. कृपया सर्वांनी ध्यानपूर्वक ऐकावे. सर्वप्रथम माझे भारत मातेला त्रिवार. शाळा हे संस्काराचे केंद्र आहे. शाळा ही ज्ञानाची शिदोरी आहे. शाळा ही अनुभवाची खाण आहे. खरोखरच मित्रांनो, शाळा आपल्याला किती लळा लावत असते. माझी शाळा म्हणजे माझे दैवत. आपल्याला घडवण्यात तीन गोष्टींचे मोठे योगदान असते, त्या म्हणजे आपले आई वडील, आपला परिसर व आपली शाळा. आपले आई वडील आपल्याला मोठ्या अपेक्षाने शाळेत घालतात. माझ्या आदर्श शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कानगे वस्ती, केंद्र न्हावरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. शिरूर सातारा रस्त्यावरील शिरूरपासून केवळ 23 किलोमीटरवर असलेल्या न्हावरे गावची माझी वस्ती म्हणजे कानगे वस्ती आणि या कानगे वस्तीची शान म्हणजे माझी शाळा कानगे वस्ती. पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे. मानवतेच्या संस्काराचा परिपाठातून जागर आहे. पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे. ओहळ मॅडम प्रेमळ आमच्या, ओठी त्यांच्या साखर आहे. कोणी विचारू प्रश्न कितीही, साधे सोपे उत्तर आहे. पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे. वर्ग शिक्षिका आई समत्या, नाही कुठले अंतर आहे. अडगळे सर शिस्त लाविती, त्यांच्याविषयी आदर आहे. पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे. कवायतीची शिस्त जणू की कोणा वाटे लष्कर आहे. ज्ञानेश्वरी अथर्व कार्तिकी आहे, शाळा माझी सुंदर आहे. खरंच मित्रांनो, आमची ही शाळा बिनभिंतीची आहे, कारण चार भिंतीच्या वर्गात बसण्यापेक्षा आमचा बहुतेक वेळ शाळेच्या रम्य परिसरातच जात असतो. आमचे सर आमचा गुलमोहराच्या दाट सावलीत खूप अभ्यास घेतात, खूप अभ्यास घेतात. आमचे बसण्याचे बाक सुद्धाही त्या झाडाच्या खालीच आहे. आमची शाळा म्हणजे खरे तर आमची शांतिनिकेतनच आहे. ज्ञानाचा सागर म्हणजे शाळा, संस्काराचा गोड झरा म्हणजे शाळा, मौज मस्तीचा थाट म्हणजे शाळा. शाळा खरं मित्रांनो, माझी शाळा सुंदर आणि आकर्षक प्रवेशद्वार जणू की मला खुणवत आहे, इकडे हेच आहे माणूस जीवन विकासाचे केंद्र, इथे मिळेल तुला माणूस बनण्याचा मंत्र. शाळेत आल्यावर दिसतो रम्य बगीचा. इथे फुलांचा सुगंध, फुलपाखरांचे सौंदर्य आणि नाना झाडांची शीलता प्रत्येकाच्या मनाला बिंबवते. इमारतीच्या सभोवताली असंख्य चित्रांनी सजवलेल्या बोलक्या भिंती रोजच आमच्याशी बोलत असतात. त्यामधील जिवंतपणा आम्हा विद्यार्थ्यांना उत्साह आणि आनंद देत असतो. ज्ञानामृत पाजूनी घडवते हर एक बाळा, लावते माते शाळेला. माझी शाळा, माझी शाळा, माझी शाळा, माझी शाळा. मित्रांसमवेत रमतो इथे आनंदाचा मेळा, आनंदाचा मेळा. हसविते, खेळविते आणि सांगते शिस्त ही पाळा, शिस्त ही पाळा. मी हर एक दिन नतमस्तक होते लाख लाख वेळा. जीवनाचा खरा शिल्पकार म्हणजे माझी शाळा, माझी शाळा.
Very good.